नमस्कार. आज आपण बोलणार आहोत बुद्धांच्या काही प्रेरणादायी शिकवणींबद्दल. आपला स्रोत आहे बुद्धांच्या 10 प्रेरणादायी शिकवणी. या कथांमधून म्हणजे जीवनाची जी मूल्ये आहेत, तत्वज्ञान आहे, ते कसं समोर येतं ते जरा बघूया. सुरू करूया?
हो, नक्कीच. आणि या कथा म्हणजे केवळ जुन्या गोष्टी नाहीयेत. त्या आपल्या आजच्या जगण्यालाही कशा मार्गदर्शक ठरू शकतात हे महत्वाचं आहे. खास करून परिवर्तन, संयम आणि हो, वास्तव स्वीकारणं यावर यात खूप छान सांगितलंय.
बरोबर. या पुस्तकातली पहिली गोष्ट जी मला खूप भावली ती म्हणजे बदलाची शक्यता. अंगुलीमाला आठवतो, किती क्रूर माणूस, लोकांची बोटं कापून माळ घालायचा. पण पुस्तकात जसं वर्णन आहे, बुद्धांनी फक्त पाहिलं, काही शब्द बोलले आणि तो पूर्ण बदलला, भिक्षू झाला. खरंच कमाल आहे.
हो, आणि हे पुस्तक तेच अधोरेखित करतं की कोणीही बदलू शकतं. म्हणजे योग्य वेळ, योग्य मार्गदर्शन आणि सहानुभूती. ह्या गोष्टी असतील तर बदल शक्य आहे. ही कथा म्हणजे फक्त अंगुलीमालची नाही, तर आपल्या प्रत्येकात जी क्षमता आहे बदलायची, त्याची आहे, असा हा स्रोत म्हणतो.
सिद्धार्थ गौतमाने ज्ञान मिळवण्यासाठी खूप कठोर तप केलं होतं. शरीर अगदी कमजोर झालं होतं, पण मग सुजातानी खीर दिली आणि त्यांना जी जाणीव झाली त्यावर हे पुस्तक खूप भर देतं.
अगदी. त्यांना कळलं की शरीराला खूप कष्ट देणं किंवा मग अगदी विलासी जीवन जगणं हे दोन्ही टोकं नकोत.
हो ना, दोन्ही व्यर्थ आहेत.
आणि हा मध्यम मार्ग म्हणजे फक्त शरीरापुरता नाही, हा मानसिक आणि भावनिक संतुलन पण आहे. हे पुस्तक सांगतं की खरा आनंद किंवा खरी शांती ही टोकाच्या भूमिकांमध्ये नसते, तर तो समतोल साधण्यात असते.
आणि याच संदर्भात ती मृत्यूची कथा येते. आठवते? ते मृत बाळ घेऊन आलेली आई.
हो हो.
ती कथा तर खूपच परिणामकारक आहे. बुद्धांनी तिला सांगितलं की अशा घरातून मूठभर मोहरी आण जिथे कधी कोणी वारलं नाहीये. आणि तिला तसं एकही घर सापडत नाही.
बरोबर. आणि त्यातून मग ती मृत्यूची अटळता स्वीकारायला शिकते. पुस्तकात म्हटल्याप्रमाणे हा अनुभव तिला फक्त मृत्यूचं सत्य नाही दाखवत, तर आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीच्या नश्वरतेची म्हणजे क्षणभंगुरतेची जाणीव करून देतो.
हो, आणि हे स्वीकारणं म्हणजे सुद्धा एक प्रकारचं मानसिक संतुलनच झालं नाही का?
अगदी. कारण या स्वीकाराशिवाय आपल्याला खरी शांतता मिळत नाही, हेच पुस्तकाचं मत दिसतंय.
आणि तिसरा पैलू जो या पुस्तकात खूप छान मांडलाय तो म्हणजे संयम. आठवतं, एका माणसाने बुद्धांना खूप वाईट शब्द वापरले भर सभेत, पण बुद्ध एकदम शांत.
हो, त्यांनी फक्त एक प्रश्न विचारला.
तोच, मी जर तुमची भेटवस्तू स्वीकारली नाही तर ती कोणाकडे राहील? इतकं साधं. यातून कळतं की बाहेर काय घडतंय किंवा लोक काय बोलतायत यावर आपलं नियंत्रण नसलं तरी आपण कशी प्रतिक्रिया द्यायची हे आपल्या हातात आहे.
बरोबर. इथेच मग आत्मजागरूकतेचं महत्त्व येतं की आपल्या भावना, आपले विचार याचे मालक आपण आहोत.
आणि याच विचाराला धरून बुद्धांची ती अंतिम शिकवण आहे, जी पुस्तकात केंद्रस्थानी आहे, अत्तदीप भव.
स्वतःच स्वतःचा दिवा व्हा.
हो.
म्हणजे इतरांवर अवलंबून न राहता आपलं ज्ञान, आपलं समाधान याचा मार्ग स्वतःच्या आत शोधा.
म्हणजे खरा प्रकाश आतूनच येणार.
पण मग स्वतःचा मार्ग शोधताना इतरांशी कसं वागायचं याबद्दल पण कथा आहेत ना पुस्तकात? ती अनाथ पिंडिकाची कथा, दानाबद्दलची.
हो, आहे की. अनाथ पिंडिकाने जैतवन विहारासाठी जमीन घेताना सोन्याची नाणी जमिनीवर पसरवली होती. ही कथा दानाचं महत्त्व सांगते, पण त्याचवेळी साप आणि भिक्षूची कथा पण आहे, जी आपल्याला सावध करते.
म्हणजे दया जरूर करावी, पण शहाणपणाने. स्वतःचं रक्षण पण महत्वाचं.
अगदी. करुणा आणि शहाणपण यांचा मेळ हवा, हेच यातून समजतं.
आणि हो, आईवडिलांचा आदर करण्याची शिकवण पण आहेच. म्हणजे स्वतःचा विकास साधताना सामाजिक, कौटुंबिक जबाबदाऱ्या विसरायच्या नाहीत.
बरोबर. या सगळ्या कथांमधून हेच तर दिसते की वैयक्तिक विकास आणि समाजाप्रती आपलं कर्तव्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
तर मग आपण जे आज बोललो त्याचा सार काय काढता येईल? या बुद्धांच्या 10 प्रेरणादायी शिकवणीमधून आपण बघितलं की परिवर्तन शक्य आहे.
जीवनात संतुलन महत्वाचं आहे.
कटू सत्य स्वीकारावं लागतं.
संयम आणि आत्मजागरूकतेतून शांती मिळते.
आणि हो, स्वतःचा मार्ग स्वतःच शोधायला हवा. अत्तदीप भव.
अगदी. आणि या कथा जरी खूप जुन्या असल्या तरी त्यातली तत्व आजही तितकीच लागू होतात. आजच्या या माहितीच्या जंजाळात काय खरं, काय योग्य हे निवडायला त्या नक्कीच मदत करतात. केवळ उपदेश नाही, तर जगण्याची एक दृष्टी देतात.
खरंय. जाता जाता एक विचार येतो मनात. या सगळ्या शिकवण्या ऐकल्यावर आपल्या आयुष्यातला तो मध्यम मार्ग किंवा स्वतःचा दिवा शोधण्यासाठी आज आपण असं कोणतं एक लहानसं